मी जातोय दुर्वा दळवी हिच्याकडे कोल्हापूरला.
Thank you.
आणि आता कोल्हापूरमध्ये खरं तर चंदगड असेल, कागल असेल, त्याचबरोबर कोल्हापूर आणि बाजूचा सांगली जिल्हा असेल, तिथं सुद्धा तासगाव असेल, अ, अनेक ठिकाणी इंटरेस्टिंग निकाल लागलेले आहेत. तर यस दुर्वा, कोल्हापूर आधी आणि नंतर सांगली.
येस सर, नक्कीच. आपण साधारणपणे पूर्णतः ह्या शो मध्ये बघितलं तर आपल्याला दिसून आलं की एकनाथ शिंदेंनी आहे जे कुठेतरी नगरपालिका नगरपंचायतीवरती आपला भगवा झेंडा फडकवलेला आहे आणि त्याचीच परंपरा कायम अशी कोल्हापूरमध्ये राहिलेली आहे. कोल्हापूरमध्ये तब्बल चार ठिकाणी आहे ते शिवसेना शिंदे गटाला यश मिळालेलं आहे. मुरगुड, हातकणंगले, जयसिंगपूर, कुरुंदवाड या नगरपालिका आणि नगरपंचायती नगरपंचायतींमध्ये एकनाथ शिंदे गटाचं वर्चस्व आपल्याला दिसून आलंय. एकूण तेरा पैकी अकरा ठिकाणी म्हणायला गेलं तर महायुती यशस्वी ठरलेली आहे कोल्हापूरमध्ये. महाविकास आघाडी कुठेतरी पिछेहाट झालेली आपल्याला पुन्हा एकदा दिसून येते. लोकसभा, विधानसभा आणि त्याच्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असू शकतं. तशा पद्धतीने समरजित घाटगे यांचा भाजप पक्ष प्रवेश देखील होऊ शकतोय. समरजित घाटगे आणि मुश्रीफ यांची युती झाल्यापासून आम्ही वारंवार त्यांना विचारणा करतोय की पक्ष प्रवेशाचा मुहूर्त ठरला का, तर ते म्हणतायत अजूनही काही पत्ते उघडायचे आहेत, ते पत्ते मी वेळ आली की उघडेन, वेळ कधी येणार आहे माहित नाही, पण ती लवकरच येईल असं वाटतंय. तर दुसरीकडे संजय मंडलिक माजी खासदार आहे शिवसेना शिंदे गटाचे, त्यांनी ह्या दोघांची वैर पत्करून मुरगुडचा किल्ला आहे जो एकट्याने लढवला आणि स्वबळावरती त्यांनी मुरगुड नगर परिषद आहे जी तिथे गड राखत आपले सगळेच उमेदवार त्यांनी तिकडे निवडून आणलेले आहेत. तर दुसरीकडे तशाच पद्धतीने जयसिंगपूर आणि कुरुंदवाड, जयसिंगपूरमध्ये आणि कुरुंदवाडमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी देखील मोठा विजय मोठा विजय आहे जो तिथे मिळवलेला आहे. तसंच बघायला गेलं तर गडहिंग्लज देखील राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात हसन मुश्रीफांचा हा गड आहे गडहिंग्लज, त्यांच्या मतदारसंघातील ही नगर परिषद आहे गडहिंग्लज, तिथे देखील हसन मुश्रीफांचा विजय झालेला आहे. तर दुसरीकडे भाजपने पहिल्यांदा चंदगड नगर परिषदेवरती विजय मिळवलेला आहे. भाजपचे आमदार शिवाजी पाटील आणि त्याचबरोबर इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे आहेत, या दोघांनी मिळून चंदगड आणि हुपरी या दोन नगर परिषदा आहेत ज्या ठिकाणी त्यांनी विजय विजय मिळवलाय. त्यामुळे दोन नगर परिषदा भाजपकडे आहेत आणि सगळ्यात महत्वाचं महायुतीमधील एक पक्ष जनसुराज्य शक्ती पक्ष ह्याने देखील दोन नगर परिषदा आपल्या ताब्यात घेतलेल्या आहेत, ते म्हणजे एक पन्हाळा आणि दुसरी मलकापूर. त्यामुळे एकंदरीत कोल्हापूरमध्ये पाहायला गेलं तर महायुतीच्या हातामध्ये तेरा पैकी अकरा आहेत ज्या नगर परिषदा आणि नगरपंचायती आहेत आणि स्थानिक आघाड्यांमध्ये महाविकास आघाडी आहे ज्यांच्याकडे पेठवडगाव आणि शिरोळ या दोन नगरपंचायत आणि नगर परिषदा गेल्या आहेत. कोल्हापूरमध्ये नगराध्यक्ष कसे झालेले आहेत तर नगराध्यक्ष कोल्हापूरमध्ये प्रत्येकी दोन दोन आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे कागल आणि गडहिंग्लजमध्ये झालेले आहेत, भाजपचे चंदगड आणि हुपरीमध्ये, शिवसेना शिंदे गटाचे हातकणंगले आणि मुरगुडमध्ये झालेले आहेत, तर जनसुराज्याचे पन्हाळा आणि मलकापूरमध्ये, तर स्थानिक आघाड्यांचे नगराध्यक्ष आजरा, जयसिंगपूर, कुरुंदवाड, पेठ वडगाव आणि शिरोळमध्ये झालेले आहेत. अ, खर कोल्हापूरमध्ये आता या सगळ्या निवडणुकीमध्ये कोणाकोणाची ताकद पणाला लागली आणि कोणी गट राखला, तर मंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार विनय कोरे आणि त्याचबरोबर शिवाजी पाटील आणि राहुल आवाडे यांनी आपल्या मतदार अ, संघावरती आपली पकड असलेलं दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्वाचं ह्याच्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे मंत्री, आरोग्यमंत्री पाल-, पालक आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची देखील ताराराणी आघाडी होती, जी आजऱ्यामध्ये त्यांनी निवडणूक लढवलेली, त्यांच्या देखील आघाडीचा तिथे विजय झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत कोल्हापूरमध्ये एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्या शिवसेने अगदी योग्यरीत्या आहे ते तळागाळापर्यंत आपली शिवसेना पोहोचवली आणि त्यामुळे शिवसेनेला कुठेतरी पुन्हा एकदा कोल्हापूरकरांनी देखील पसंती दिली आहे. त्याच पद्धतीने खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप आहे, मात्र काँग्रेस असेल, ठाकरे गट असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, ह्या तिन्ही पक्षांना म्हणजेच महाविकास आघाडीला कुठेतरी नागरिकांनी नापसंती दिलेली आहे. त्यांचं काम तिथपर्यंत पोहोचलेलं नाहीये का, तर तसं नाहीये. ह्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला, त्याचबरोबर काँग्रेसचा बालेकिल्ला कोल्हापूर ठरलेला आहे. मग ठाकरे सेना कुठे कमी पडले, ठाकरे सेना तेवढी नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीये का? या सगळ्याच गोष्टीचा आता पुन्हा एकदा विचार करायचा आहे, कारण की कोल्हापूरमध्ये येऊ घातलेल्या दोन महानगरपालिका आहेत, एक कोल्हापूर महानगरपालिका आणि एक इचलकरंजी महानगरपालिका. त्यामुळे महाविकास आघाडीने आता
इचलकरंजीसाठी पहिल्यांदा निवडणूक होते आहे महापालिका.
येस येस हो सर, इचलकरंजीसाठी पहिल्यांदा ती महानगरपालिकेची निवडणूक होते. मात्र त्याचबरोबर तिथे भाजपकडनं राहुल आवाडे यांना उमेदवारी दिली गेली विधानसभेची आणि राहुल आवाडे यांनी ती विधानसभा जिंकलेली आहे. त्यामुळेच राहुल आवाडे यांच्या हातामध्ये, त्याचबरोबर भाजपचे सुरेश हाळवणकर माजी आमदार आहेत, ते, ते देखील तिथे तगडे आहेत, त्यामुळे त्यांचा गट देखील मोठा आहे. म्हणूनच तिकडे भाजपची ताकद मोठी असल्यामुळे
या या दुर्वा, मी तुझ्याकडं सांगली जिल्ह्याच्या बाबतीत खास करून तासगावच्या बाबतीत येणार आहे, पण त्याच्या आधी त्याच्या आधी मी प्रेक्षकांना सांगतोय की या निवडणुकीचा जो निकाल आहे ना, यातनं काय दिसलंय बघा.
हो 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 सर.
सत्ताधारी पक्ष महायुती आपला केक वाटून खाते आहे. भाजपनं काही अपवाद सोडले तर आपल्या दोन्ही कुबड्या म्हणजेच शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना बाजूला सारून पक्ष संघटनेच्या जीवावरती यश मिळवलेलं आहे. आज त्यांचे जे तीन हजार तीनशे पंचवीसहून अधिक नगरसेवक आलेले आहेत किंवा एकशे सतरा कमळ चिन्हावरती नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, त्यामध्ये काय दिसतंय तर त्यामध्ये पक्ष संघटना, पक्षातलं समन्वय, नेता, मग तो वरपासून तर खालपर्यंतचा नेता असेल, पदाधिकारी म्हणजे ते वरपासून ते कार्यकर्ता लेवलपर्यंतचा पदाधिकारी हा पक्षाच्या ऍपमध्ये बांधला गेलेला आहे, पक्षाच्या प्रत्येक पानावरती बांधला गेलेला आहे. त्याला स्वतःला फॉलोअप घ्यावा लागतो आणि आपल्या वरिष्ठांना फॉलोअप द्यावा लागतो. आणि हेडमास्तर म्हणून जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे तेच प्रचारामध्ये स्वतःला झोकून देतात. म्हणजे त्यांनी पन्नासहून अधिक सभा या नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी घेतल्या. बहुतेक ठिकाणचे उमेदवार याद्यांवरती त्यांची पकड होती. नगराध्यक्ष पदाच्या निवडीमध्ये त्यांची व्यूहरचना होती. प्रभाग रचनेतून जिथे उमेदवार उभे राहिले तर तिथे एका प्रभागामध्ये जर का किती वॉर्ड आहेत, कसे वॉर्ड आहेत आणि तिथे मातब्बर घराणेशाहीतलीच लोक का ठेवायची, तर त्यांच्या चेहऱ्याकडे बघून आपल्याच कमळाला मतदान झालं पाहिजे, मग तो मतदार उमेदवार कोणी असो, ही रणनीती त्यामागे होती. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की काँग्रेस एकेकाळी कधी काही हे करू शकत असे, पण काँग्रेसला ते जमलं नाही. आत्ताच्या घडीला राज्यामध्ये भाजप समोर असा कोणताही पक्ष नाही ते जे हे करू शकतो. आणि मग त्या मानानं शिंदे सेना आणि शिंदे सेनेचं नेतृत्व ज्यांच्याकडे आहे एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्वतः प्रचारात उतरून आपले ठिकठिकाणचे शिलेदार त्यांना कामाला जुंपून आणि भाजप सोबत राहून भाजपला शह देणे ही त्यांची जी रणनीती राहिली आहे की आपलं उपद्रव मूल्य कमी होऊ द्यायचं नाही, त्यातून तेही नंबर दोन ला आलेले आहेत. अजित पवारांना जिथं त्यांचा आधी बेस होता त्यातलंच यश मिळालेलं, लक्षात घ्या. पण शिंदेचं यश हे जास्त खुपणार आहे भाजपला, कारण भाजप सोबत राहूनच ते वाढतायत आणि ठाकरे सेनेचा केक घेतायत, काँग्रेसचा काही ठिकाणी केक घेतायत आणि शरद पवारांच्या पक्षाचा केक काही ठिकाणी घेतायत. आणि दुसरीकडे विरोधी बाकावरती काँग्रेस कशी बशी स्वतःला सावरताना दिसते, पण ठाकरे सेना आणि शरद पवारांचा पक्ष म्हणजे शरद पवारांचा पक्ष हा या निकालानंतर वाळवा, ईश्वरपूर इथेच दिसतोय, बारामतीतही दिसत नाही. आणि ठाकरे सेना उद्या मुंबईपुरतीच राहते की काय, एम एम आर रिजन मध्ये पण दिसत नाही, अशी परिस्थिती होईल. म्हणजे ज्या पद्धतीची पिछेहाट ठाकरे सेनेची ही मराठवाड्यामध्ये झाली आहे, कोकणामध्ये झालेली आहे, कोल्हापुरात झालेली आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रात झाली आहे, यावरनं आता असं लक्षात येत आहे की अस्तित्वाची लढाई ही ठाकरे बंधू एकत्र येऊनही त्यांना मुंबईत लढावी लागणार आहे. मुंबईतलं ग्राउंड कव्हर करून मग राज्याचा विचार करावा लागणार आहे. आणि ठाकरे सेनेच्या आणि शरद पवारांच्या पक्षाच्या नेत्यांना हे लक्षात घ्यावं लागेल की घरी बसून पक्ष संघटना काम करत नाही, घरी बसून पक्षाला हवा तो निकाल पक्ष संघटना लावून देत नाही. तुम्हाला घराच्या बाहेर निघून लोकांपर्यंत रीच आउट व्हावं लागेल. तुमची नंबर दोन ची फळी जी आहे तिला कामाला जुंपावं लागेल. तुम्हाला नंबर तीनच्या लोकांना कार्यकर्ते बनवावं लागेल, नेतेपद नाही. ह्या गोष्टी केल्याशिवाय भाजपसारखं यश आता मला नाही वाटत कोणता दुसरा पक्ष मिळवू शकेल. म्हणजे फारच मोठी भाजप विरोधी किंवा मोदी विरोधी लाट आली.
लोकसभा निवडणुकीला किंवा त्या पुढच्या विधानसभा निवडणुकीला दोन हजार एकोणतीस मध्ये, तर एखाद्या वेळेस जसं मागच्या लोकसभेला महाराष्ट्रात दिसलं तसं होईल. मात्र अदरवाईज पक्ष संघटना आणि ठिकठिकाणचे नेते आणि घराणे असा विचार केला तर भाजपच्या दावणीला लागण्यासाठी आता स्पर्धा सुरू आहे ठिकठिकाणी की भाजपच्या बसमध्ये आम्हाला घेतात की नाही. थोडा जरी दरवाजा किलकिला झाला म्हणजे तुमच्या बसचा, तर टुनकन उडी मारायला लोक तयार आहेत. अशी परिस्थिती भाजपने महाराष्ट्रावर आणली आहे. याचा अर्थ भाजप स्वतः ठरवून सुद्धा इन्कमिंग थांबवू शकत नाही. त्याच्यासाठी सुद्धा मोदी शहांकडे लॉबिंग करतील की तुमचे देवेंद्र फडणवीस, तुमचे रवींद्र चव्हाण यांना सांगा की आम्हाला तुमच्या पक्षात घ्या. दिल्लीच्या वाऱ्या करतील आता भाजप विरोधी गटातली लोक. अशी परिस्थिती भाजपने महाराष्ट्रावर आणली आहे. बरोबर आहे दुर्वा?
हो हो सर, नक्कीच. कारण की कोल्हापूरमध्ये जर बघितलं तर शरद पवार गट कुठेच दिसलेला नाहीये, ठाकरे गट तर कुठेच दिसलेला नाहीये. त्याचबरोबर सांगलीमध्ये फक्त एकाच ठिकाणी शरद पवार गटाला आहे जो विजय मिळवता आलाय, तर त्याच्या पलीकडे असणारा सातारा जिल्हा, सातारा जिल्हा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता एकेकाळचा, त्या ठिकाणी फक्त एकाच ठिकाणी त्यांना विजय मिळवता आलाय, तो पण मेढ्यामध्ये. आणि अशा पद्धतीचं जर कोल्हापूर, सांगली, सातारामध्ये जर चित्र असेल तर खरंच त्यांनी आता ग्राउंड वरती उतरून आहे, कार्यकर्त्यांमध्ये जाऊन आहे, नेमकं आपलं काय चुकतंय, कुठं आपली रणनीती चुकते आहे, निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरं जायला पाहिजे, किती दिग्गज नेत्यांच्या भाषणं आहेत, त्याचबरोबर त्यांच्या सभा आहेत ज्या होणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जर धडाधड सभा घेत असतील आणि तुमच्याकडचे दिग्गज नेते येतच नसतील, कार्यकर्त्यांबरोबर संवादच साधत नसतील, तर तुमचा निभाव कसा लागणार आहे, हे आता प्रश्न प्रत्येक कार्यकर्ता तर विचारतोच आहे, पण त्याचबरोबर नागरिक देखील विचारतोय.
यस यस.
सांगलीकडे जाऊया सर.
अरे काय बोलत आता आपण बोलत होतो दुर्वा, मला भाजपच्या एका कार्यकर्त्याचा मेसेज आलेला आहे की आशिषराव, आता जे काही इन्कमिंग भाजपमध्ये होईल त्यांना म्हणावं तुमच्या सतरंजा उचलायला कार्यकर्ते सुद्धा तुमचे जाणार, आम्ही तुमच्या सतरंजा उचलून उचलून थकलो म्हणले, कारण आमच्या हातात काहीच येत नाहीये. जे पक्षात येत आहेत त्यांना सगळं मिळतंय, आमच्याकडं सतरंजांचा गोडाऊन तयार झालाय असं म्हणतोय तो.
जरी हास्यास्पद असलं तरी सर महाविकास आघाडीने या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे आणि तितकंच गांभीर्यानं विचार करायला पाहिजे. सांगली सारख्या ठिकाणी आहे जे सहा नगर परिषदा आणि दोन नगर पंचायतीसाठी ही निवडणूक झालेली, तिथे चुरशीच्या अशा लढत झालेल्या आहेत. उरण इस्लामपूर असेल, विटा असेल, जत, पलूस, तासगाव, आष्टा या आटपाडी ह्या सगळ्याच ठिकाणी आहे जो दिग्गजांना आपला कस लावावा लागलेला आहे. त्याच्यातील सगळ्यात महत्वाचं म्हणजे पलूसमध्ये काँग्रेस विजयी झालेला आहे, जतमध्ये दिग्गजांना धक्का मिळालाय, तर उरण इस्लामपूरमध्ये जयंत पाटलांनी आपला गड राखलेला आहे. खरं तर उरण इस्लामपूरमध्ये सर मुख्यमंत्र्यांची सभा झालेली होती.
ईश्वरपूर, ईश्वरपूर आता नामकरण झालं ईश्वरपूर.
हा, ईश्वरपूर सर, उरण ईश्वरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांची सभा झालेली होती. मात्र जयंत पाटील हे असे राष्ट्रवादीचे नेते आहेत, माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, ज्यांनी महिन्याभरापासून आपला मतदारसंघ सोडलेला नव्हता, ते तिथेच ठाण मांडून बसलेले होते आणि त्यांनी ठाण मांडून बसणं,
पण मग त्यांच्या पक्षाची गत काय झाली राज्यभरात? स्वतःचा गड त्यांनी राखला, पण पक्षाचं काय?
त्यामुळे किमान सांगलीमध्ये एक जागा तरी सर मिळाली आहे त्यांना, त्यामुळे असं म्हणायला पाहिजे.
हा, बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, जयंत पाटील यांनी
जयंत पाटलांचा फॅन फॉलोइंग क्लब मोठा आहे, मला माहिती आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो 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 तेवीस, तब्बल तेवीस जागा त्यांनी.
बरं, मी आता दुर्वा, यस, आपण पुन्हा वेळोवेळी याचा तुम्हाला बोलतं करणार आहोत, कारण माझ्या एक लक्षात आलंय, आमचे सगळे रिपोर्टर हे संपादकापेक्षाही तयार आहेत. म्हणजे संपादक काय रोज बोलतोच बोलतो, पण आमचे
सर थोडीशी तासगावची चर्चा करूया की.
अरे वा वा, का नाही. म्हणजे संजय काका पाटील असं म्हणाले, जे माझे खूप चांगले मित्र आहेत, कधी भेटले तर तू सांगशील माझा निरोप, आम्ही कित्येक वर्ष सोबत काढली.
हो.
त्यांचं कालचं विधान मला इंटरेस्टिंग, जे पोस्टर बॉईज आहे त्यांना जनतेनं धक्का दिला म्हणले, त्यांना जागा दाखवली, म्हणजे त्यांचा रोख हा रोहित पाटलाकडे होता की काय?
नाव नाव न घेता त्यांनी टीका केलेली आहे. खरं तर लोकसभा झाली, विधानसभा झाली, वेळोवेळीला उमेदवारी मिळाली, मात्र पदरात त्यांच्या पराभवच पडत गेला. मात्र हे नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अखेर त्यांना गुलाल लागलेला आहे. आर आर आबांचे पुत्र रोहित पाटील जे आमदार आहेत शरद पवार गटाचे, त्यांचा बालेकिल्ला म्हणून तासगावला ओळखलं जातं. रोहित पाटील यांची आघाडी विरुद्ध संजय काका पाटील यांची स्वाभिमानी विकास आघाडी या रणांगणात उतरलेली होती आणि त्याच ठिकाणी आहे जे संजय काका पाटील यांचा आता विजय झालेला आहे आणि आपल्याच बालेकिल्ल्यात कुठेतरी आपला पराभव कशा पद्धतीने झाला, कुठे आपलं चुकलं, या सगळ्याच गोष्टींची आता पुन्हा एकदा आत्मपरीक्षण रोहित पाटलांना करायचंय. कारण विधानसभेला त्यांना चांगलं घवघवीत यश मिळालेलं होतं. विधानसभेला त्यांनी योग्य पद्धतीने आखणी केलेली होती, कशा पद्धतीने प्रसार करायचा, प्रचार करायचा, कोणापर्यंत कसं पोहोचायचं, या सगळ्याचीच गणितं त्यांच्याकडे होती. त्या ह्याच्यावरतीच त्यांना विधानसभेची निवडणूक थोडीशी सोपी झाली. मात्र आता नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी त्यांची पिछेहाट झाली आणि त्यामुळेच त्यांना तिथे पराभवाचा फटका करा मिळ फटका बसलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
नाही, नाही, विधानसभेला संजय काका पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं उमेदवार होते, बरोबर?
हो हो हो
म्हणजे त्यांचं जुनं चिन्ह कधी काळी त्यांनी वापरलं. ऍक्च्युली ते खरं तर विधानसभेला तासगावमध्ये आर आर आबाच्या विरोधात त्यांचा पराभवच झाला. जेव्हा ते खासदार बनले सांगलीचे तेव्हा ते कमळ चिन्हावरती बनले आणि त्यांना घड्याळ चिन्हावरती मागची निवडणूक लढवावी लागली.
हो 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 सर, हो हो हो
आणि त्यातही अजित पवारांनी प्रचार सभेमध्ये एकच सभा घेतली आणि तिथेही आर आर पाटलांचे पुत्र म्हणून एक सॉफ्ट कॉर्नर राष्ट्रवादीचा, तिथला जी स्थानिक राष्ट्रवादी होती अजित पवारांची, ती रोहित पवार पाटलांकडे होती.
हा हा खूप खूप
त्याचा फायदा रोहित पाटलांना झाला. पण बघता बघता जर का वातावरण बदललं असेल तासगावचं, तर मग दोन हजार एकोणतीस ला रोहित पाटलांसाठी मोठं आव्हान आहे.
हो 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 कारण ह्याच निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या
आणि don't forget, don't forget, जसं इतरत्र सुरू केलेलं आहे भाजपनी की तुल्यबळ उमेदवाराचा शोध, तर तासगाव माजी खासदार आहे जो परत भाजपकडे कधी येऊ शकतो.
हो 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 नक्कीच. संजय काका पाटलांकडे आता नगरपालिका पुन्हा जाणं म्हणजे त्यांच्याकडे एक प्रकारची ताकद आल्यासारखं आहे. त्यांच्याकडे त्यांचा गड पुन्हा आलाय. तसेच त्यांनी रोहित पाटील रोहित रोहित पाटील यांना चॅलेंज देखील केलेलं आहे. तुम्ही काय काय केलं, कशा पद्धतीने तुम्ही निवडून आलेला आहात, कोणाकोणासोबत कोणाकोणाला सोबत घेऊन तुम्ही ही आमदारकी मिळवलेली, अशा पद्धतीने त्यांनी चॅलेंज दिले. त्यामुळे आगामी काळामध्ये तासगाव मतदारसंघामध्ये आपल्याला चांगलेच तिथे चुरस पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता महापालिका देखील येते, सांगली, मिरज, कुपवाड अशी ही महापालिका आहे. त्यामुळे त्या ठिकाणी संजय काका पाटील यांचा गट देखील मोठा असल्यामुळे आणि ह्या ठिकाणी त्यांना विजय मिळाल्यामुळे त्यांना आणखीन बळ मिळालेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट असेल आणि त्याचबरोबर रोहित पाटील यांचा गट आहे, त्यांना ताकदीनं आता पुन्हा एकदा सगळ्याच गोष्टींची
पण सांगलीमध्ये भाजपची जी ताकद आहे, जसं की सांगलीमध्ये सांगलीचेच आमदार आहेत सुधीर गाडगीळ, त्याच्यानंतर तुमचे गोपीचंद पडळकर, भाजपचे दुसरे नेते आमदार सदाभाऊ खोत, आता जे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष असलेले पृथ्वीराज पाटील हेही भाजपमध्ये आलेले आहेत.
हो आणि गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर घेतलं ना नाव, विसरतो कसा?
हा, गोपीचंद पडळकर.
हा, हा, मग त्यांचं नाव घेतलं ना मी. तर ते अशी सगळी सांगलीमध्ये जयंत पाटलांना घेरण्यासाठी आणि रोहित पाटलांना घेरण्यासाठी मोठी तटबंदी ही भाजपनं उभी केलेली आहे. आणि सांगली आणि कोल्हापूरमध्ये फरक आहे. सांगलीत भाजपचा पगडा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इतर संघाच्या ज्या विंग्ज आहेत त्यांचा पगडा आहे.
आणि
कोल्हापुरात अजून तसं नाही आहे. म्हणजे राजर्षी शाहू महाराजांमुळं कोल्हापूरकर अजून तेवढेसे हिंदुत्ववादी झालेले नाही आहेत. तरी सुद्धा भाजप महाडिकांच्या माध्यमातून असेल, आणखीन स्थानिक नेते आता उभे करणं सुरू केलेलं आहे त्यांच्या माध्यमातून असेल, भाजप शिरकाव करते आहे. आता बघायचं आहे बंटी पाटील उर्फ सतेज पाटील किती तग धरून उभे राहतात. हा, हे खूप इंटरेस्टिंग आहे तुमचं सांगली कोल्हापूर. हा, येस,
हो, महापालिकेमध्ये सर त्या या गोष्टी दिसून येतीलच. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये सतेज पाटील हे एकमेव सगळ्याच निवडणुकांच्या धुरा आहेत ज्या आपल्या खांद्यावरती घेत आहेत. म्हणजे फक्त कोल्हापूरच नाही, कोल्हापूर पासून सांगली, सातारा ह्या जिल्ह्यांमध्ये देखील.
फक्त ते प्रदेश काँग्रेसची धुरा घ्यायला नाकारतात.
हो हो हो. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये सतेज पाटील यांच्यासोबत खासदार धनंजय महाडिक असतील, आमदार अमल महाडिक आहेत, त्याचबरोबर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आहेत. ह्या सगळ्यांचीच मोठ्या नेत्यांची आहे जी फळी त्यांच्यासोबत. आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचे मित्र म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ आहेत. त्यांनी दोनच दिवसांपूर्वी वक्तव्य केलंय की आमच्या दोघांमधील जी मैत्री आहे ती मैत्रीची दोरी तुटलेली आहे.
आणि ती गोकुळ आणि वारणा आणि इतर जे काही सहकारी क्षेत्र आणि संघटना आणि सगळं ते आहे.
कोल्हापूरमध्ये ते ते तेच आता महापालिका झाली की जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि लगेचच दोन ते तीन महिन्यामध्ये गोकुळची निवडणूक आहे आणि गोकुळमध्येच महाडिकांची सत्ता मुश्रीफ आणि सतेज पाटलांनी उलथवून टाकलेली होती गेल्या पंचवीस वर्षांपासूनची जी सत्ता होती.
हां.
त्यामुळे ऐन वेळेला आता जे मुश्रीफांनी वक्तव्य केलंय की सतेज पाटील आणि माझ्यातील मैत्रीची दोरी जी तुटलेली आहे, ती दोरी खरंच तुटली आहे की गोकुळच्या वेळेला पुन्हा ती जोडली जाणार, हे बघावं लागणार आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. गोकुळवरनं आठवतंय, गोकुळचं सात्विक काय मॉइश्चरायझर काऊ मिल्क अठ्ठावन्न रुपये लिटर आहे.
तूप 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 तूप.
मी कालच घरी नेले एक लिटर. <laughs> Anyway, thanks Durva.